नमस्कार सोलापूर. उद्योजक, व्यापारी, सामाजिक संघटना यांनी आपल्या सीएसआर फंडातून शहराच्या विकासासाठी मदत करावी असे आवाहन महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी केले. महानगरपालिकेच्या विविध विभागामार्फत शहरवासियांसाठी दैनंदिन सेवा सुविधा तसेच विकास कामे राबवली जातात. या सेवांसाठी आणि विकास कामांसाठी नागरिकांचा तसेच विविध एनजीओ, बँका आणि कंपन्यांचा सक्रिय सहभाग असावा. या अनुषंगाने सीएसआर अंतर्गत सहभागाबाबत क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले सभागृह येथे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या अध्यक्षतेखाली रोटरी क्लब, सर्व Lions Club, Chamber of Commerce, Bank of Maharashtra, Canara Bank, I C I C I Bank, State Bank, स्थानिक वर्तमानपत्रे, बालाजी अमाइन्स या सर्व प्रतिनिधींची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी अतिरिक्त आयुक्त रवी पवार, उपायुक्त आशिष लोकरे, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, नगर अभियंता सारिका अकुलवार, अंतर्गत लेखापरीक्षक राहुल कुलकर्णी, चेंबर ऑफ कॉमर्सचे राजू राठी, सोलापूर रोटरी क्लबचे सुनील माहेश्वरी, ब्रिज कुमार गायधनी, रोटरी क्लबचे सचिन तोष्णीवाल, आदर्श गायधनी, प्रेड रोटरी क्लबचे श्रीरंग क्षीरसागर, एमआयडीसी रोटरी क्लबचे अंबादास गड्डम, नरसिम्हा कणकी, अमित गायकवाड, अविनाश मठपती, दिनेश बिराजदार, चक्रधर अन्नलदास, इंडियन मेडिकल असोसिएशनचे डॉक्टर किरण सारडा, कॅनरा बँक अनिल सरपुरवाद, निशांत जोसवाल, विशाल चव्हाण, प्रमिला चोरगी, युसुफ शेख, प्रशांत जोशी, माधव देशपांडे सांजेकर आदी मान्यवर उपस्थित होते. बैठकीच्या सुरुवातीस अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी उपस्थित कंपन्यांचे प्रतिनिधी, बँक प्रतिनिधी, सामाजिक संस्थांचे पदाधिकारी यांचे स्वागत केले. सोलापूर शहरामध्ये विविध उपक्रम सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने करण्यात येतात. त्याच्यामध्ये सोलापूर शहराच्या विविध समस्या आपण सोडवतो. शासकीय फंडामधून आपण काही गोष्टी करू शकत नाही. समाजासाठी काहीतरी कार्य करण्यासाठी कंपन्यांनी रिस्पॉन्सिबिलिटी व इच्छा व्यक्त करावी. महानगरपालिकेत शहरातील विविध कामे करण्यासाठी निधीची अत्यंत आवश्यकता असते. सोलापूर महानगरपालिकेस कोणत्या गोष्टीसाठी आर्थिक मदतीची गरज आहे हे आजच्या बैठकीत सर्वांना त्यांनी सांगितले. यानंतर सोलापूर महानगरपालिकेचे सीएसआर चे माध्यमातून ज्या ज्या गोष्टीसाठी मदत हवी आहे याबाबत प्रेझेंटेशनद्वारे सविस्तर माहिती देण्यात आली. यावेळी उपस्थित असलेले रोटरी क्लब, लायन्स क्लब, संस्था, संघटना, बँक यांनी त्यांच्या सीएसआर फंडातून चौक सुशोभीकरण करणे, नागरी आरोग्य केंद्र येथे शौचालय बांधणे व दुरुस्ती करणे, माता व शिशूसाठी मशीन उपलब्ध करणे, नवीन पुणा नाका छत्रपती संभाजी महाराज चौक सुधारणे इत्यादी संदर्भात सीएसआर निधी उपलब्ध करून देण्याची तयारी दाखवली.
तसेच सात रस्ता ते एम्प्लॉयमेंट चौक येथील इलेक्ट्रिक खांब, वायर्स यामुळे दरवर्षी पावसाळ्याच्या वेळी एमएसईबी कडून झाडाच्या फांद्या तोडण्यात येतात. त्यामुळे सात रस्ता येथे एम्प्लॉयमेंट चौक या रस्त्यावर अंडरग्राऊंड विजेची लाईन घातल्यास त्या रस्त्यावरील झाडे चांगली वाढतील. सदरचे काम सीएसआर फंडातून तेथील व्यापाऱ्यांनी करण्यास तयारी दाखवली आहे. यावेळी आयुक्त सचिन ओंबासे यांनी बालाजी अमाइन्स कंपनीकडून सीएसआर फंडातून भरपूर मदत करण्यात आली आहे, त्यासाठी त्यांचे आभार व्यक्त केले. सोलापूर व धाराशिव येथील शाळेसाठी बेंच, संगणक, शाळेसाठी आवश्यक सुविधा मोठ्या प्रमाणावर बालाजी अमाइन्स यांनी दिलेली आहेत. त्या पद्धतीने सोलापूर शहरातील उद्योजक, व्यापारी, सामाजिक संघटना, रोटरी क्लब, लायन्स क्लब, बँका यांनी आम्हाला सीएसआर फंडातून मदत करावी असे आवाहन त्यांनी यावेळी केले.